अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
माता भगिनीचा अपमान करणाऱ्या भिडेचा, माता भगिनीचा अपमान करणाऱ्या भिडेचा.
हो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
मनोहर भिडेचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
मनोहर भिडेचा धिक्कार असो.
मनुवादी किडे, मनुवादी किडे, मनुवादी किडे, मनुवादी किडे.
मनोहर भिडे, मनोहर भिडे, मनोहर भिडे, मनोहर भिडे.
अटक करा, अटक करा,
मनोहर भिडेला अटक करा.
अरे अटक करा, अटक करा,
मनोहर भिडेला अटक करा.
अरे महिलांचा आणि मुलींचा अवमान करणाऱ्या मनोहर भिडेचं करायचं का? अरे महिलांचा आणि मुलींचा अवमान करणाऱ्या मनोहर भिडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महिलांना आणि मुलींना उपभोग्य वस्तू समजणाऱ्या मनोहर भिडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे महिलांना आणि मुलींना या ठिकाणी उपभोग्य वस्तू समजणाऱ्या मनोहर भिडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अटक करा, अटक करा,
मनोहर भिडेला अटक करा.
अटक करा, अटक करा.
मनोहर भिडेला अटक करा.
धिक्कार असो, धिक्कार असो,
मनोहर भिडेचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
मनोहर भिडेचा धिक्कार असो.
अरे मनोहर भिडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे मनोहर भिडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे मनोहर भिडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.